नमस्कार, आपण पाहत आहात A TV NEWS. पाहुयात आजची बातमी.
विविध नक्षीकाम व देवदेवतांच्या प्रतिमा असलेल्या राख्यांना बहिणींची पसंती. राखी खरेदीसाठी वसमतच्या बाजारात महिलांची झुंबड. बहीण भावाच्या पवित्र नात्यातील प्रेम आणि सुरक्षेचं बंधन असलेल्या राखी पौर्णिमानिमित्त बहिणींनी वसमतच्या बाजारात आकर्षक राखी खरेदीसाठी गर्दी केल्याचं चित्र आहे. भारतीय संस्कृती आणि परंपरेचं अभिन्न अंग असलेली राखी पौर्णिमा सण उत्सव शनिवारी साजरा केला जाणार आहे. या दिवशी बहीण आपल्या लाडक्या भावाला राखी बांधून ओवाळणी करते. या बदल्यात भाऊ बहिणीला रक्षण करण्याचे वचन देतो. बहीण भावाबरोबरच कुटुंबातील नाते यामुळे अधिक मजबूत होतात. असा हा राखी पौर्णिमा सण उत्सव शनिवारी असून यासाठी वसमतचा बाजार विविध राख्यांनी फुलला आहे. यावर्षी रुद्राक्षांची माळ असलेली राखी तसेच विविध देवदेवतांच्या प्रतिमा असलेल्या राख्यांना बहिणींची पसंती मिळत आहे. तर बच्चे कंपनींसाठी छोटा भीम, फुलांचे नक्षीकाम असलेल्या राख्या ग्राहकांकडून खरेदी केल्या जात आहेत. त्याबरोबरच मोठ्या आकाराऐवजी धातूंच्या राख्या, विविध रंगांचे छटांचे धागे खरेदी केले जात आहेत. तर उच्चभ्रू ग्राहकांकडून सोने व चांदीच्या राख्या देखील खरेदी करण्यासाठी सुवर्णकार यांच्याकडे महिलांची गर्दी होताना दिसत आहे. एकूणच वसमतचा बाजार महिलांनी फुलला असून आपल्या आवडीनिवडीप्रमाणे राख्या खरेदी केल्या जात आहेत.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.